नव्वद वर्षाचे असणार, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे असणार, आणि त्यांच्या दोन्ही हात वर करून त्यांनी भारत माता की जय म्हटलं. मला वाटतं त्यांचा तरी आदर घेऊन तुम्ही हात वर करून भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिई सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. स्वामी विवेकानंदजी यांना अभिवादन करतो. आणि आज इथे या सावित्रीबाई फुले अभ्यास केंद्र ग्रामपंचायत वरठीच्या माध्यमातून या अभ्यास केंद्राचं उद्घाटन झालं अशी मी घोषणा करतो. आणि आज या सावित्रीबाई फुले अभ्यास केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी इथे ज्यांचं या वरठी शहराच्या विकासाला मोठा, वरठी शहराला आणि तुमसर विधानसभेच्या विकासाला मोठं योगदान आहे, आपल्या मधनं जे आता त्यांना दिल्लीला जायचं निघून गेले असे आपल्या या भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजूभाऊ कारामोरे, इथे उपस्थित भारतीय जनता पार्टीचे भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष आशुभाऊ गोंडाने, आपल्या गावचे लोकप्रिय व लाडके सरपंच सन्माननीय चांगदेवजी रघुवतीजी, आपल्या गावचे ग्रामसेवक आणि जे सातत्याने मी आल्यापासनं त्यांची या कार्यक्रमाचा यशस्वी होण्याकरता ते धडपड करत आहे. आणि त्यांनी आज मला अनेक लोकांनी सांगितलं की ही इतकी मोठी लायब्ररी पुण्यात जितकं सरपंच साहेबांचं योगदान आहे तितकंच योगदान किंवा मला वाटतं त्याच्या जास्त का सरपंच साहेब, कारण सरपंच साहेब दीड वर्षापासून ते सहा वर्षापासून या ग्रामपंचायतीमध्ये असे दिगंबरजी गमने साहेब, आपल्या तालुक्याचे माजी पंचायत समिती सभापती रितेशजी वासनिक, अनिताताई गजभिये, भाऊरावजी तुमसरे, भगवान भाऊ चांदेवार, रामरावजी कारामोरे, सनफ्लॅग कंपनीच्या माध्यमातून आपल्या भागात रोजगार मिळतो आणि एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या अंतर्गत नेहमी या क्षेत्रात काही ना काही विकास कामं, काही ना काही लोकोपयोगी कामं ते करत असतात. असे आपले दळवी साहेब आणि आपले श्रीवास्तव साहेब, मिलिंदजी रामटेके, या भागातील इन्स्पेक्टर वरठी पोलीस स्टेशनचे निलेशजी गिरी, पोलीस पाटील लताताई सपाटे, संजयजी सेलोकर, राजेंद्र शेंडे, पुरुषोत्तमजी कांबळे, आणि अनेक आदरणीय मंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आणि सर्व इथे उपस्थित या भागातील गणमान्य नागरिक बंधू भगिनी मित्रांनो, खरं म्हटलं तर एक चांगला उपक्रम या माध्यमातून या ग्रामपंचायतीने सुरू केलेला आहे. आणि या ग्रामपंचायतीने नुसतंच या तालुक्याला नाही तर संपूर्ण जिल्ह्याला एक आदर्श स्थापित करून दिलेला आहे की जर एखाद्या गावाचा जर विकास करायचा आहे तर नुसतं रस्ते नाल्यांनी होत त्या गावाचा विकास होत नाही, नुसतं सौंदर्यीकरण केल्याने होत नाही. जो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला विचार दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आणि त्या शिक्षणाकरता आपल्या गावातील युवकांना, युवतींना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींकरता एक शिक्षणाकरता, अभ्यासाकरता एक चांगली अशी अभ्यासिका तयार करण्याचं जे काम या ग्रामपंचायतीने संपूर्ण जिल्ह्यापुढे एक आदर्श घडवून दिले. निश्चितच ठाण्याचे आमचे सरपंच साहेब इथे आलेले आहेत, कारण आपले सचिव साहेब आता सहा वर्ष इथे झाले, आता ते तिकडे ठाणा ग्रामपंचायतीला जाणार आहे आणि ठाण्या या गावात कसं काम केलं आणि आपल्या ठाण्याचा कसा विकास करायचा म्हणून ते सचिव साहेबांचं काम बघायला आले. निश्चितच सचिव साहेबांचं काम बघितल्यावर मलाही असं वाटतं की आणखी माझ्या लाखनी ग्रामपंचायतला यांना घेऊन जायचं किंवा लवकर प्रमोशन करून लाखनीचे नगर नगर परिषदमध्ये सीओ म्हणून घेऊन जायचं, कारण चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं, कारण अधिकाऱ्यांनी खराब काम केलं तर आपण रागवतो, त्याला शिव्या देतो, पण एखाद्याने चांगलं काम केलं तर जाहीररित्या त्याची तारीफही केली पाहिजे. आणि निश्चितच गमने साहेब तुम्ही चांगला केला, आपल्या भागाचे एक भूमिपुत्र आहे. आणि शिक्षणाचा किती अडचण, शिक्षण घेत असताना साधारण घरातल्या साधारण कुटुंबातल्या व्यक्तीला, मुलाला किती त्रास होतो याचं जिवंत उदाहरण त्याला माहित होतं. आणि आपल्या विद्यार्थी दशकामध्ये जे जे त्रास झाला तो त्रास आपल्या ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये आपण काम करतो, जिथे अधिकारी म्हणून आपण काम करतो, त्या ग्रामपंचायतीच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थींना त्या प्रकारचा कोणताही त्रास झाला नाही पाहिजे. आणि म्हणून ही एक चांगली ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही एक चांगली अभ्यासिका इथे या ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली आहे. राजूभाऊंनी मला रुपेश भाऊ सांगत होते की राजूभाऊंनी म्हटलं की राजूभाऊंनी सगळ्या विधानसभेमध्ये सांगितलंय की तुम्ही काही समाज भवनासाठी माझ्याकडनं पैसे घेऊन जाऊ नका, तुम्ही माझ्याकडनं अभ्यासिका करतात पैसे घेऊन जा आणि माझ्या फंडमधनं अशाच अभ्यासिका बांधा. आणि मी नेहमी नेहमी सांगत असतो, कारण आमच्याकडे सगळ्या समाजाचे जातीचे लोक येतात, सगळे समाज नेते येतात आणि आम्हाला सांगतात की आम्हाला समाज भवन पाहिजे.
आम्ही त्यांना विचारतो, कशासाठी पाहिजे निधी पाहिजे समाज भवनासाठी, तर म्हणतो, कशासाठी पाहिजे? तर नाही, लग्न करण्यासाठी, आपले पोरा गरीब पोरा पोरांचे लग्न करण्यासाठी. आणि मी त्यांना नेहमी सांगत असतो की नुसतं लग्न, त्यांच्या लग्नाची व्यवस्था करण्यापेक्षा त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करून द्या. चांगल्या लायब्ररी माझ्या पैशातनं बांधा, ज्या माध्यमातून आपला पोरगा इतका शिकला पाहिजे की तो चांगल्या जागेवर नोकरी लागला पाहिजे, चांगल्या जागेवर त्यांनी व्यवसाय केला पाहिजे, चांगला मोठा त्यांनी व्यवसाय सुरू केला पाहिजे त्या शिक्षणाच्या भरोशावर, आणि मोठा नागपूर किंवा इतर ठिकाणी भंडारामध्ये जाऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपलं लग्न करू शकलं पाहिजे. ही क्षमता आपण त्यांना तयार करून दिली पाहिजे, ना की नुसतं त्यांच्या लग्नाची व्यवस्थाचा विचार केला पाहिजे. निश्चितच या माध्यमातून अनेक विद्यार्थी, कारण आम्ही आशुभाऊंच्या माध्यमातून भंडारामध्ये अनेक अशा लायब्ररी तयार केलेल्या आहेत. आशुभाऊच्या वार्डात तिथे तर इतकी सुंदर, आता मागच्या महिन्यात आम्ही त्याचं उद्घाटन केलं, मला वाटतं बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, आणि त्या ती तशी लायब्ररी एक सुंदर लायब्ररी त्यांनी केली. एसी या सगळ्या लायब्ररीमध्ये, तुम्ही फक्त एकाच गोष्टीवर आले या लायब्ररीमध्ये, एसी ने लावला, ते लावून द्या आता पुढच्या वेळेस. सरपंच साहेब, सगळे सदस्य आहे, महिलांची संख्या जास्त दिसते, तेहतीस टक्के आरक्षण आहे वाटतं इकडे विधानसभेमधलं काय पन्नास टक्के आरक्षण आहे, बरोबर, पण मंचावर जास्त आरक्षण महिलाच दिसून राहिलं. पुरुष नगर आपले सदस्य आले नाही का? तर तिकडे काय करून राहिले तुम्ही, बसा ना इकडे. तर तुमची आता जबाबदारी आहे इथे आणखी सुंदर ही लायब्ररी झाली पाहिजे. जास्तीत जास्त पुस्तकं या लायब्ररीच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून देता आले पाहिजे. एमपीएससी असणार, युपीएससी असणार, स्पर्धा परीक्षा असणार, बँकिंगचे असणार, दहावी बारावीचे असणार, या सगळ्याचं सेट आशुभाऊ आपण जसं भंडारा सर्व लायब्ररीला देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे, पुस्तक एक सेट, एक की पाच सेट, तसं एक पाच सेट आपण या लायब्ररीला सुद्धा आपल्या फंडातनं निश्चितच पुस्तकं देणार. त्या संदर्भात सरपंच साहेब आपण एक पत्र मला द्या. पण एक निश्चितच या भागातील विद्यार्थ्यांकरता जिकडनं डिग्री घेऊन जाणार तर त्यांनी कुणाचा आदर्श घेतला पाहिजे हे त्यांना माहीत असलं पाहिजे. डिग्री तर घेणार, आणि गबने साहेबांनी त्यांच्या पुढे एक चांगला आदर्श, एक चांगला अधिकारी कसा असला पाहिजे, शिक्षणाचा कसा चांगला उपयोग केला पाहिजे, आणि आपल्याला जो सामाजिक बांधिलकी आहे, आपल्याला जे आपल्या जन्मभूमीप्रती कर्मभूमीप्रती जे आपलं दायित्व आहे ते कसं पुरेपूर पार पडलं पाहिजे, असं निश्चितच एक चांगलं उदाहरण गबने साहेबांनी दिलेलं आहे. आणि एक ते काय म्हणतात, एक म्हण आहे की डिग्रिया तो तालीम के खर्चों की रसीद है, डिग्रियां तो तालीम के खर्चों की रसीद है, इल्म वही है जो किरदार में झलकता है, इल्म वही है जो किरदार में झलकता है. पूरी शिक्षा का उद्देश्य है पूरा व्यक्तित्व खड़ा करना, पूरा व्यक्तित्व निर्माण करना. आणि शिक्षण शिक्षण हा तुमचं व्यक्तित्व निर्माण करण्याचं एक मोठं साधन आहे. नुसतं डिग्र्या घेऊन कोणी शिक्षित होत नाही, तर त्यामध्ये स्वतःमध्ये जोपर्यंत या देशासाठी, या आपल्या राज्यासाठी, आपल्या कर्मभूमीसाठी, आपल्या जन्मभूमीसाठी काहीतरी करण्याचा जोपर्यंत त्याच्यामध्ये भावना जागृत होत नाही तोपर्यंत त्या शिक्षणाला काही महत्व राहत नाही. आणि म्हणून निश्चितच या माध्यमातून एक चांगलं काम, एक चांगली सुरुवात वरठी ग्रामपंचायतीने या सावित्री आई फुलेंच्या नावाने, तुम्ही सावित्रीबाई फुलेंच्या नावाने केलेलं आहे, त्याला सावित्री आई फुले करा. आपली आई आहे, त्या आईच्यामुळेच आपण आज आमच्या आई शिकू शकल्या, तुमच्या आमच्या इथे आई बहिणी ज्या बसलेल्या आहेत त्या सावित्री आईमुळेच हे शिक्षण घेऊ शकले. आणि म्हणून ते सावित्री आई फुले ग्रंथालय असलं पाहिजे. आपण भंडाऱ्यामध्ये मोठं महिला रुग्णालय सुरू केलं. मी palak mantri असताना तिथे मोठ्या प्रमाणात निधी देऊन तिथे मोठा एक महिला रुग्णालय साठी निधी दिली आणि त्याचं भूमिपूजन केलं. आणि त्याच वेळेस मी सांगितलं होतं की हे महिलांसाठी रुग्णालय या भंडारा जिल्ह्यातील सर्व ज्या महिला आहेत त्यांच्याकरता एक स्पेशल हॉस्पिटल आपण तिथे आता सुरू करणार आहे. त्या हॉस्पिटलचं नाव सावित्रीबाई फुलेंच्या नावाने आपण दिलं, कारण सावित्रीबाई फुलेंमुळेच महिला आज घराच्या बाहेर निघू शकतात आणि म्हणून एक चांगला काम आपण या माध्यमातून निश्चितच करत आहे. मला अनेक विनंती केली की या ग्रामपंचायतीमध्ये अनेक कामं आपल्याला करत आज या निमित्ताने आज इथे आलो तर तुम्हाला तुमच्यासाठी खुशखबरी घेऊन आलो. तुमच्या ग्रामपंचायतीचा योग म्हणा किंवा आजचा दिवस चांगला म्हणा, आज जे आपण अनेक महिन्यांपासून जे प्रतीक्षा करत होतो ते आपल्या धानाच्या बोनसची, आज आपल्या धानाच्या बोनसचे पैसे आपल्या जिल्ह्यात आलेले आहे. उद्या परवापर्यंत तुमच्या खात्यामध्ये ते जमा होणार आहे. आणि याच्याकरता मी माननीय आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा फार फार आभार मानतो की त्यांनी आपल्या जिल्ह्यातील, आपल्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे, गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची मागणी ऐकून त्यांनी मागच्या वेळेस ते तिरोड्याला आले होते आणि त्यांनी घोषणा केली होती की मी सातशे रुपये बोनस देणार. त्यानंतर आपली सरकार आली, सरकार आल्यानंतरही या अधिवेशनामध्ये बोनसची घोषणा झाली होती, त्यांनी वचन दिलं होते की ते बोनस देणार आहे. मी त्या संदर्भातली समिती लावली होती, त्या संदर्भातली विनंती वारंवार पाठ पाठपुरा माननीय फडणवीस साहेबांकडे केला होता आणि आज ते पैसे आपल्या खात्यामध्ये आले, त्याकरता मी त्यांचा मनापूर्वक आभार मानतो. आज आपला आपण म्हणतो की आपला विकास मागे राहिलेला आहे. निश्चितच या महाराष्ट्रामध्ये जर एक चांगला आपल्या विदर्भाला प्रगतीच्या मार्गाकडे नेणारं आणि विदर्भाला या देशाच्या नाही तर एशिया खंडातील आर्थिक राजधानी म्हणजे मुंबई सोबत जोडणारा नागपूर मुंबई समृद्धी एक्सप्रेस हायवे याची सुरुवात एक आठवड्या आधीच झाली. नागपूरपासून मुंबईपर्यंत आता सात ते आठ तासात तुम्ही पोहोचू शकता आणि तो महामार्ग तो जो समृद्धीचा महामार्ग आहे, तो जो विकासाचा महामार्ग आहे, तो जो एक आपल्या भागाचा, आपल्या क्षेत्राचा प्रगतीचा जो मार्ग आहे, तो मार्ग आपल्या गोंदिया भंडारापर्यंत आला पाहिजे. याची अनेक वर्षापासून मी विनंती करत होतो, अनेक या संदर्भातले लक्षवेध्या लावल्या, अनेक मागण्या केल्या, अनेक पत्र दिले. फडणवीस साहेबांनी माझी मागणीला मान्य केलं आणि तो रस्ता जो नागपूर ते मुंबईला जातो तोच आता नागपूर ते गोंदिया, नागपूर भंडारा, तुमचा मोहाडी म्हणजे तुमच्याच या दोन करडी आणि काय म्हणतात वरठी, याच्यातनं असं जाऊन वरठी करडी आणि मग मोहाडी होत मोहाडी असं होत तो तिकडे जाणार आहे गोंदियाकडे. एक असा समृद्धी एक्सप्रेस हायवे जो पहिले सोळा तास लागायचे, सोळा ते अठरा तास लागायचे नागपूरहून मुंबई जायला, आज तुम्ही सात ते आठ तासात जाऊ शकता. आता तुम्हाला इथनं नागपूरला जायला दीड तास लागतात. पहिले किती लागत होते? तीन तास लागत होते. मग धीरे धीरे गडकरी साहेबांनी त्याची व्यवस्था दोन तासापर्यंत केली. आता आपले सगळे रस्ते आणखी चांगले झाले तर दीड तास व्हायला लागलं. समृद्धी एक्सप्रेस हायवे झाला तर अर्ध्या पाऊण तासात तुम्ही तुमसरवरनं या भागातनं वरटीवरनं तुम्ही नागपूरला जाऊ शकता. यांनी फायदा काय होणार तर तुमचे जे शेताला शेताचा जो माल आहे, तुमचे भाजीपाला आहे, तुमचे फळ आहे, तुमचं दूध आहे, हे निश्चितच तुम्ही नागपूरपर्यंत अर्ध्या तासाच्या आत पोहोचू शकणार. तुमसर साहेब सगळ्यात मोठे दुधाचे उद्योगपती इथंच बसले. आधी तुमसर साहेबांची सुरुवात आधी त्यानंतर क्रेटमध्ये वीस वीस लिटरच्या कॅन ट्रेनमध्ये घेऊन सकाळी पाच वाजता निघत होते. म्हणजे रात्रभर दूध जमा करायचं आणि पाच सहा वाजता नागपूरला निघायचं आणि तिथे ते दूध वाटप करायचे. आज अभिमानाने सांगायचे हे आहे की एक लाख लिटर रोजचं दुधाचं कलेक्शन हे तुमसर साहेबांचं आहे. आणि एकटं एकटे तुमसर साहेब हल्दीरामला साठ हजार लिटर रोजचं दूध देतात. आणि ही प्रगती का होऊ शकली? कारण मोठ्या शहराला आपली कनेक्टिव्हिटी होऊ शकली. आणि हेच दूध ज्या दिवशी एका अर्ध्या तासात नागपूर सारख्या मोठ्या ठिकाणी पोहोचणार आणि सात किंवा आठ तासात आठ तासात मुंबईला पोहोचणार, तर आपला दुधाचा भाव जो इथे आज तीस रुपये आहे तो नागपूरला जाऊन पन्नास रुपये लिटर होतो का नाही होत? होते का? बिना पाणी मिळवलं. आणि तोच मुंबईला शंभर रुपये लिटर होणार. तर मग प्रगती होणार की नाही होणार? निश्चितच या महामार्गाचं काम फडणवीस साहेबांनी आता सुरू केलेलं आहे. सगळ्या लोकांच्या आता शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतरित करत आहे आणि चार ते चार किंवा पाच पट चार पट तुम्हाला जे रेडी रेकनरचा भाव आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी याच्यात जाणार त्या त्या शेतकऱ्यांना चार पट मोबदला या माध्यमातून त्यांच्या जमिनीचा भेटणार आणि जी उरलेली जमीन आहे त्याचा भाव सुद्धा चार किंवा पाच पट वाढणार. निश्चितच या माध्यमातून एक मोठं काम इथे झालेलं आहे. आपला भंडारा आणि गोंदिया जिल्हा अविकसित आहे असं अनेक वर्षापासून लोक म्हणतात. आणि मग मी ज्यावेळेस याचं कारण शोधलं त्यावेळेस मला लक्षात आलं की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पन्नास टक्का जागा ही फॉरेस्टमध्ये आहे.
जे मागील दोन हजार चौदाच्या आधी मागच्या पन्नास साठ वर्षात पहिले जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकास झाला, मुंबईमध्ये विकास झाला, पुण्यामध्ये विकास झाला, नाशिकमध्ये विकास झाला, तर त्याचा सगळा जो भुर्दंड बसला तो आपल्या विदर्भाला बसला आणि त्याचा विदर्भातला सर्वात मोठा जर भुर्दंड कोणाला बसला असला तो भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याला बसलेला आहे. कारण मोठ्या प्रमाणात आज वन आपल्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात आहे. आणि आता त्यानंतर दोन हजार सोळा नंतर इको सेन्सिटिव्ह झोन चे एक मोठी मोठा त्रास आपल्या या जिल्ह्याला दिलेला आहे. आपल्या दोन्ही जिल्ह्यातील पन्नास टक्के जागा ही फॉरेस्टमध्ये ते इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये येते आणि म्हणून कोणता मोठा उद्योग इथे येऊ शकत नाही, मोठं काय प्रकल्प इथे येऊ शकत नाही. आणि म्हणून हा इको सेन्सिटिव्ह झोन करण्याकरता मी आता ते मोहीम माझ्या हाती घेतलेला आहे. मागे आपले ज्या दोन्ही जिल्ह्यातले जे एमआयडीसी होता, भेल प्रकल्प जो होता, गोरेगाव एमआयडीसी होता, जो देवरी एमआयडीसी जो होता, हे क्षेत्र सुद्धा इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये येत होतं. मी दोन हजार बावीस मध्ये दोन वर्षाचा पाठपुरावा करून ती इको सेन्सिटिव्ह झोन त्या सगळ्या औद्योगिक क्षेत्रात एमआयडीसीतनं काढून घेतलं. आणि आता मी प्रण घेतलेला आहे की पुढच्या दोन अडीच वर्षात हे जे इको सेन्सिटिव्ह झोन आहे याची जी सीमा जी जवळपास अनेक एकवीसशे काय दोन हजार किलोमीटरची आहे, तर ती कमी करून अकराशे किलोमीटर करायची आणि जेणेकरून मोठ्या प्रमाणात क्षेत्र आपल्याला उद्योग उद्योग आणि मोठ्या इतर मोठ्या प्रकल्पासाठी आपल्याला त्या माध्यमातून मिळणार. आपला हा जो गोंदिया भंडारा हा धानाचा कटोरा आहे आणि याला तलावांचा जिल्हा म्हणतात. पण तुम्ही कालांतराने बघितलं आज दोन्ही जिल्ह्यामध्ये साडेचार हजार चारशे तलाव आहेत. आणि हे तलाव जर आज पुढे जर अतिक्रमणाच्या ह्याच्यात किंवा आपल्यासारखे लोक सांगतात आता इथे काहीतरी मागणी झाली की सनफ्लॅगच्या माध्यमातून तुम्ही ते सौंदर्यीकरण करा. सौंदर्यीकरण करा म्हणजे काय करा, त्याला बुजवा, तिथे वॉकिंग ट्रॅक करा, त्याला बुजवा, तिथे मंदिर बांधा, त्याला बुजवा आणि त्याला आणखीन काहीतरी गार्डन करा. पण आज तलाव बुजवण्याची वेळ आली नाही आहे. आज पाणी जर कोणतं जर तिसरं विश्वयुद्ध होणार तर पाण्यासाठी होणार, हे तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि तुम्ही जर आज पाण्याचं संरक्षण केलं नाही, आज जर तुम्ही पाणी वाचवलं नाही तर पुढच्या आपल्या पिढी शेती करण्यासाठी नाही, शेती करण्याचं सोडा, पिण्यासाठी पाणी उरणार नाही. म्हणून या तलावाला संरक्षित करण्याचं काम आपण केलं पाहिजे. सौंदर्यीकरण तर बाकी कुठेही करू शकतो, तलावाला खोलीकरण केलं पाहिजे. आणि हे ध्येय घेऊन मी मागच्या एक वर्षापासून प्रयत्न करतोय. आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्याचे चार हजार चारशे तलाव पूर्णपणे खोलीकरण करण्याचं काम हाती मी घेतलेलं आहे. नाम फाउंडेशन असणार आणि आणखीन आपल्या भागातील इतर संघटना असणार आणि राज्य शासनाची गाळमुक्त शिवार, गाळयुक्त गाळमुक्त शिवार धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपण दोनशे तलाव भंडाऱ्यात आणि दोनशे तलाव गोंदियामध्ये आपण खोलीकरण करण्याकरता घेतलं आहे. दोन मोठे धरण शिवनीबांध भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील शिवनीबांध आहे आणि दुसरा गोंदिया जिल्ह्याचा देवरी तालुक्याचा शिरपूर बांध आहे, हे दोन बांध खोलीकरणाचं काम आपण सुरू सुरू केलेलं आहे. यावर्षी आपण जवळपास चाळीस लाख क्युबिक मीटर खोदण्याचा ध्येय घेतला होता. आज आजच मी याचा आढावा घेतला, आज बत्तीस लाख क्युबिक मीटरचं खोलीकरणाचं काम, गाळ काढण्याचं काम यावर्षी आपण यशस्वीपणे पार केलेलं आहे. आणि पुढच्या वर्षीपासून दरवर्षी दोन करोड क्युबिक मीटर गाळ काढण्याचं काम आपण करणार आहे. आता या संदर्भात तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ला माननीय बावनकुळे साहेबांच्या मागे लागून तीन एप्रिलला एक जी आर काढून घेतला. त्यामध्ये आपल्या शेतकरी जो माती वाहून येतो म्हणजे ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्याच्यात त्याच्यावर रॉयल्टी लागत होते, तहसीलदार त्रास देत होते, नायब तहसीलदार त्रास देत होते, कुठेतरी थांबवण्याकरता तो जी आर काढला. बावनकुळे साहेबांना सांगितलं हे बंद झालं पाहिजे, माती आणि मुरुमावर कोणताही एकही रुपयाचे रॉयल्टी लागलेली पाहिजे, म्हणून माती शंभर टक्के याच्यातनं रॉयल्टी मधनं माफ केली. आता तुम्ही माती कुठेही वाहून येणार, तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. आणि तलावाचा मुरुम तुम्ही कितीही वापरला, कोणत्याही सरकारी कामात वापरला, तुम्हाला एकही पैसे कोणी घेणार नाही, एकही पैसे द्यायची गरज नाही. आणि सचिव साहेब आणि सरपंच साहेब, तुमच्याकडले जितकेही पांदन रस्ते आहेत ते सगळे या तलावामधला जो गाळ निघतो हा शेतीसाठी फार उत्तम. माझ्या स्वतःची शेती आहे शिवनिर्माण तलावाच्या मागे, मी मागच्या तिथं थोडीशी माती काढून माझ्या शेतात टाकली, मला खात टाकायची गरज नाही पडली दोन वर्ष. आणि मला सांगितलं तीन वर्ष चार वर्ष तुम्हाला कोणत्याही एक पैशाचाही खात टाकायची गरज पडणार नाही. हा गाळ इतका चांगला, सगळ्या प्रोटीन, व्हिटॅमिन, न्यूट्रिशन युक्त हा गाळ असतो, खतापेक्षा जास्त चांगला हा गाळ असतो. आणि त्या गाळानंतर सहा इंच गाळ काढल्यानंतर जो मुरुम निघतो तो आपण सगळ्या सरकारी प्रकल्पावर कोणतेही रॉयल्टी न काढता, कोणतेही पैसे न भरता, एकही पैसा उधळ न लागता आपण सगळ्या सरकारी प्रकल्पावर, सरकारी काय खासगीवर टाकलं तरी काही कोणी थांबवणार नाही. खासगीवर तुमचे प्लॉट वगैरे भरून टाका, कारण तुम्ही आजकाल ते ॲश टाकून राहिले, कोळशाची राख टाकून राहिले, ते कुठेतरी आपलं पर्यावरण हानी करण्याचं काम करता, आपलं पाणी खराब करण्याचं काम करता, आपली भूमी खराब करण्याचं काम करता. ते न करता फुकटात भेटलेला मुरुम त्यात टाका, म्हणजे तुमचं खोलीकरण होणार आणि तुमचं प्लॉटही भरण होणार. आणि तुम्हाला या माध्यमातून सांगतो, आपण या अधिवेशनामध्ये मी हा विषय घेणार आहे की ही जी एम आर जी एस ची आपली स्कीम आहे पांदन योजना आणि हे गाळमुक्त धरण कुठेतरी एकत्रित करून मर्ज करून यामध्ये हे जे सगळा जो मुरुम निघणार आहे या तलावामधला हा सगळा या पांदन रस्त्यावर टाकला आणि एम आर जी एसच्या माध्यमातून त्याला पसरून जर त्याच्या रोडवर चालून घेतला तर आपले सर्व शेतकरी बांधवां शेतकरी बांधवांपर्यंत ज्या ट्रॅक्टर असणार, कोणती मशिनरी असणार, हे येण्या जाण्याकरता, पावसाळ्यात येण्या जाण्याकरता एक चांगला रस्ता त्या माध्यमातून तयार होणार आणि निश्चितच एक चांगलं काम या माध्यमातून आपली ग्रामपंचायत करू शकणार. मी सरपंच साहेब आणि सचिव साहेबांना दोघांना विनंती करतो की तुम्ही आपल्या भागातील एखादा तलाव घ्या आणि पूर्ण मुरुम खोदून तुम्ही आपल्या आपल्या रस्त्यांवर निश्चितच टाकू शकता आणि त्या माध्यमातून तुमचं खोलीकरणही होणार, शेतकऱ्यांना जमिनीचं पाणी सुद्धा बोरवेलच्या माध्यमातून वाढणार, कारण जर तलावाचा किचड काढला तर पाणी पाझरून तुमच्या सगळ्या बोरीमध्ये जाणार, सगळीकडे पाणी मिळणार. तलावामध्ये कॅपॅसिटी वाढली तर निश्चितच तुमच्या उन्हाळी धान्य चांगल्या प्रमाणात, मोठ्या जास्त प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार. आणि तुम्हाला सांगतो, मी माननीय फडणवीस साहेबांना सांगितलं की हे जे दोन्ही रस्ते नागपूर गोंदिया आणि नागपूर गडचिरोली समृद्धी एक्सप्रेस हायवेचे काम आहे. दोन्ही हायवे हे भंडारा जिल्ह्यात चालले. एक आपला भंडारा होत जवाहरनगर होत तिकडे मोहाडी तुमसर आणि तिकडे तिरोडा चाललेला आहे गोंदियापर्यंत, आणि दुसरा रस्ता जो आहे तो भंडारा होत पवनी होत, म्हणजे पवनी भंडारा तिकडचा भाग पवनी आणि मग तिकडनं लाखांदूर होत मग गडचिरोलीला चाललाय. म्हणजे दोन्ही हायवे हे भंडारा जिल्ह्यात चालले आहे. आणि मी फडणवीस साहेबांना विनंती केली की ह्या हायवेला लागणारा जो मुरुम आहे किंवा माती आहे हे शंभर टक्के तलाव खुलीकरणाच्या माध्यमातून झाला पाहिजे, दुसरा कोणताही भाड त्यासाठी खोदला नाही पाहिजे. हे जर शंभर टक्के इथे जर तलावातून मुरुम जर काढला तर आपल्या तलावांची कॅपॅसिटी जवळपास आज जितकी आहे त्याच्यापेक्षा किमान वीस पट आपल्या सगळ्या तलावाची कॅपॅसिटी वाढणार आहे. आणि आपल्या तलावाचे आपण जर आज जर खुलीकरण केले, कारण कोळी समाजाने आजपासून शंभर वर्ष पहिले आपल्या भागामध्ये तलावाचं खुलीकरण केलं होतं, तलाव बांधले होते, ते आजपर्यंत शंभर वर्षानंतर आज आपल्याला उपयोगी येत आहे. पण पुढच्या आपल्या पिढीच्या शंभर वर्षासाठी हे निश्चितच हे तलाव आपल्या सर्वांच्या कामात येणार आहे. म्हणून तुमचा सर्वांचा सहकार्य या योजनेला लागणार आहे. तुमचा सर्वांच्या सहकार्याने ही योजना आपल्याला यशस्वी करायची आहे आणि निश्चितच आपण पुढच्या आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या शंभर वर्षासाठी आपण ही योजनेचा निश्चितच फायदा घेणार आहे. आणि मला असं वाटतं अनेक प्रकल्प आपल्या इथे एखादा उद्योगधंदा आला पाहिजे. ज्या दिवशी इतर जिल्ह्यांमध्ये पाणी नाही राहणार आणि आपल्या जिल्ह्यातच भरपूर पाणी राहणार, त्यावेळेस पाणी वरती आधारित जितकेही उद्योग आहे, हायड्रोजनचा प्रोजेक्ट असणार, इथेनॉलचा असणार, मिथेनॉलचा असणार, गॅसचा असणार, तुमचा दारूचा प्रोजेक्ट असणार किंवा काही असणार, तुम्हाला साखर कारखाना असणार, तर तो पूर्ण विदर्भात कुठे जर पाणी असणार तर ते भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात असणार. आणि झक मारून ते लोक आपल्यापर्यंत येतील की आम्हाला जागा द्या, आम्हाला तुमच्या इथे प्रकल्प टाकायचा आहे. आणि मग आपण त्यांना सांगू की प्रकल्प टाकायला आम्ही जागा देऊ, जोपर्यंत शंभर टक्के लोक आमच्या भागातील, आमच्या येथील स्थानिक लोकांना रोजगार देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला जागा देणार नाही. त्यांच्याकडनं करार करू आणि मगच आपण त्यांना जागा देऊ. भेल प्रकल्प मागील बारा वर्षात आधी घोषणा झाली होती, काही होऊ शकला नाही. भेलवाल्यांना खूपदा मी प्रफुल्लभाई म्हणतात नेहमी की भेलचा भेलपुरी झाली, पण मी आता ते भेलचा पाणीपुरी करून राहिलो. आता ते भेलाच हटवा प्रकल्प चालू केला, म्हटलं जागा खाली करा, शेतकऱ्यांना म्हटलं की ती जागा परत आपली घ्या. आणि तिथे आता आपण नांगरणी केली, तिथे रोहणी केली, म्हणजे पेरणी केली आणि तिथे यावर्षी शेती करणार. आणि त्यांना सांगितलं भेलवाल्यांना की तुम्ही इकडनं जा, दुसरा प्रकल्प ज्या दिवशी इथे येणार त्या दिवशी आपण इथे ही जागा आम्ही खाली करून देऊ, तोपर्यंत आमचे शेतकरी शेती करणार. आणि कारण ते म्हणतात ना घी सीधी उंगली से नहीं तो टेढ़ी करना पडता, थोडी मी चार दिवसापहिले टेढी केली आणि यांना थोडंसं धडा शिकवण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. मी निश्चितच सगळ्या अनेक प्रकल्पावर बोलायचं होतं, पण मला असं वाटतं आता खूप वेळ झालेला आहे. आणि पण एक चांगलं काम, एक चांगल्या या माध्यमातून आपल्या इथे एक चांगलं काम झालेलं आहे आणि याचं श्रेय सगळ्यात जास्त जर कोणाला जातं, सरपंच साहेब, सचिव साहेब, आमदार साहेब किंवा मंचावर बसलेले सगळे ग्रामपंचायत सदस्यांपेक्षा ते तुम्हाला जातं. तर तुमच्या मतदानाच्या भरोश्यावर इथे सगळे भेलवाल्यांना खूपदा मी प्रफुल्लभाई म्हणतात नेहमी की भेलचा भेलपुरी झाली, पण मी आता ते भेलचा पाणीपुरी करून राहिलो. आता ते भेलाच हटवा प्रकल्प चालू केला, म्हटलं जागा खाली करा. शेतकऱ्यांना म्हटलं की ती जागा परत आपली घ्या आणि तिथे आता आपण नांगरणी केली, तिथे रोहणी केली, म्हणजे पेरणी केली आणि तिथे यावर्षी शेती करणार. आणि त्यांना सांगितलं भेलवाल्यांना की तुम्ही इकडनं जा, दुसरा प्रकल्प ज्या दिवशी इथे येणार त्या दिवशी आपण इथे ही जागा आम्ही खाली करून देऊ, तोपर्यंत आमचे शेतकरी शेती करणार. आणि कारण ते म्हणतात ना घी सीधी उंगली से नहीं तो टेढ़ी करना पडता. थोडी मी चार दिवसापहिले टेढी केली आणि यांना थोडंसं धडा शिकवण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. मी निश्चितच सगळ्या अनेक प्रकल्पावर बोलायचं होतं, पण मला असं वाटतं आता खूप वेळ झालेला आहे. आणि पण एक चांगलं काम, एक चांगल्या या माध्यमातून आपल्या इथे एक चांगलं काम झालेलं आहे आणि याचं श्रेय सगळ्यात जास्त जर कोणाला जातं, सरपंच साहेब, सचिव साहेब, आमदार साहेब किंवा मंचावर बसलेले सगळे ग्रामपंचायत सदस्यांपेक्षा ते तुम्हाला जातं. तर तुमच्या मतदानाच्या भरोश्यावर इथे सगळे बसलेले निवडून आले, तुमच्या मतदानाच्या भरोश्यावर आमदार साहेब निवडून आले आणि यावेळेस तुम्ही सुज्ञरित्या मतदान केलं, आमदार साहेबांना निवडून दिलं, सरपंच साहेबांना थेट ग्रामपंचायत थेट निवडून आले. सरपंच साहेब पहिल्यांदा पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा कोणी निवडून आलं आणि इतक्या वर्षात. आणि मी त्यांना म्हटलं तुम्ही ताकदीने लढा, निवडणूक लढा, जिंका, माझी जबाबदारी आहे तुमच्या इथे निधी देण्याची, तुम्ही काही चिंता करायची नाही. तर ते आपले राघोर्ते साहेब हिमतीने ताकदीने काम करतात आहे आणि हे तुमच्या मताच्या भरोशाने निवडून आलेले आहे. आणि म्हणून या सगळ्या याचं जर श्रेय जर कोणाला जातं तर ती मायबाप जनतेला जातं निश्चितच.